नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी गुढीपाडव्याचे सोपे सोपे आणि छानसे उखाणे घेऊन आलेली आहे. तुम्हाला हे उखाणे नक्की आवडतील. नेसला बनारसी शालू गळ्यात घातली ठुशी, नेसला बनारसी शालू गळ्यात घातली ठुशी, रावांचं नाव घेते गुढीपाडव्याच्या दिवशी. निळ्या निळ्या आकाशात उगवला शशी, निळ्या निळ्या आकाशात उगवला शशी, रावांचं नाव घेते गुढीपाडव्याच्या दिवशी. डोळे मिटून दूध पिते वाघाची मावशी, डोळे मिटून दूध पिते वाघाची मावशी, रावांचं नाव घेते गुढीपाडव्याच्या दिवशी. आकाशात पाहताना मोहवितो शशी, आकाशात पाहताना मोहवितो शशी, रावांचं नाव घेते गुढीपाडव्याच्या दिवशी. कृष्णा काढतो यमुनेकाठी गवळणींची खोडी, कृष्णा काढतो यमुनेकाठी गवळणींची खोडी, रावांसोबत आज दारी उभारली गुढी. प्रेमाच्या रोपट्याला फुटली एक कळी, प्रेमाच्या रोपट्याला फुटली एक कळी, रावांचं नाव घेते गुढी उभारते वेळी. आकाशात उडणारी पाखरं घरी परततात संध्याकाळी, आकाशात उडणारी पाखरं घरी परततात संध्याकाळी, रावांचं नाव घेते गुढी उभारते वेळी. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.